माझ्या पोटात काही कोणत्याही कल्पना नसताना त्यानं जे हार दस्ती जी आणली त्या साहेबानं ती माझ्या गळ्यात आणून टाकली. मी त्या पक्षात प्रवेश नाही माझा. प्रवेश असला तर मी म्हणलं असतं माझी शिंदे गटातच आहे म्हणून. मी उद्धव साहेबासोबतच आहे, आता बी उद्धव साहेबासोबत राहणार. माझा इथं कोणताही त्याचा माझा कोणता संबंध नाही. त्यानं त्याच्या घरी राहावं, आम्ही आमच्या घरी राहावं.
नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात Pravah news network. Pravah network या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मागील काही महिन्यापूर्वी ज्या औंढा नागनाथ येथील माजी नगरसेवकाने शिंदे गटाचे कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर यांची गाडी फोडतो असं जे वक्तव्य केलं होतं, तो व्हिडिओ सोशल माध्यमावर प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला होता आणि त्याच व्हिडिओला अनुसरून प्रसारमाध्यमांनी बातम्या देखील केल्या होत्या. त्यानंतर काही दिवस उलटले, जवळपास तीन महिन्याचा कालावधी उलटला की लगेच हे जे माजी नगरसेवक आहेत जाधव, ते त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला अशा सुद्धा बातम्या प्रसारमाध्यमांनी लावल्या. त्या पद्धतीचे फोटो असतील, व्हिडिओ असतील व्हायरल झाले. आज माझ्यासोबत माजी नगरसेवक जाधव विष्णू जाधव आहेत आणि त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. दादा, आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना पक्षामध्ये काम केलं, एक सामाजिक बांधिलकी जोपासली, त्यानंतर तुम्ही अचानक शिंदे गटात प्रवेश झाल्याचं फोटो व्हायरल झाले, व्हिडिओ व्हायरल झाले, काय माहिती, काय सांगाल?
पहिलं प्रथम जय महाराष्ट्र. माझा मी उद्धव ठाकरेचा गटामधून निवडून आलेला आहे आणि याच गटामध्ये उद्धव ठाकरे साहेबाच्या गटामध्येच मला राहायचं. मी माझ्या मंदिरात गेलो, नागनाथाच्या मंदिरात गेलो. तिथं मंदिरात गेल्यावर स्वामीचा वाढदिवस होता आणि माझ्या पोटात काही कोणत्याही कल्पना नसताना त्यानं जे हार दस्ती जी आणली त्या साहेबानं ती माझ्या गळ्यात आणून टाकली. मी त्या पक्षात प्रवेश नाही माझा. प्रवेश असला तर मी म्हणलं असतं माझी शिंदे गटातच आहे म्हणून. मी उद्धव साहेबासोबतच आहे, आता बी उद्धव साहेबासोबत राहणार. माझा इथं कोणताही त्याचा माझा कोणता संबंध नाही. त्यानं त्याच्या घरी राहावं, आम्ही आमच्या घरी राहावं. आमचाही कोणताही त्याला कोणताही वाद नाही, कोणताही काही नाही.
तुमच्या गळ्यामध्ये त्या दिवशी एक पुष्पहार होता, शाल श्रीफळ हातात दिलं होतं आणि असंख्य असे शिंदे गटाचे शिवसैनिक आजूबाजूला होते. प्रवेश घेतल्याच्या बातम्या प्रसार माध्यमांनी प्रसारित केल्या, कसं वाटलं, काय सांगा?
हा बातम्या तुम्ही वार्ताहर साहेब पाहत असताल, जे आजबाजूचे राहतात त्याच्यासोबत लगेच फेसबुक काढायला लगेच टाकून देतात ते. त्याला थोडंसं आपण तोंडाला हात लावू शकतो, नाही लावू शकतो त्याच्या. आता मुद्दामच का माझ्यासोबत करत असेल तर आम्ही काय करणार त्याला? त्याचा सत्कार आम्ही क कधी ना कधी त्याचा बी आम्ही करूत ना, कुठंही मुद्दामच. आता आमची जर मशाल लागली त्याच्यामध्ये ते जर धडपड करत होत असेल तर आम्ही मशाल शंभर टक्के लागणार, हजारो टक्के लागणार मशाल लागली आमची.
नशा लागणार.
आता त्याला काय असं वाटत असेल म्हणून माझ्या गळ्यात हार दस्ती टाकत असतात, काय सांगावं.
मशाल लागणार म्हणून तुम्ही इकडे आले की प्रवेशच घेतला नाही?
प्रवेश घेतलाच नाही आम्ही त्याच्यात. प्रवेश आम्ही उद्धव साहेबासोबतच राहणार. आतापर्यंत उद्धव साहेब त्याच चिन्हावर मी निवडून आलेलो आहे. मी नगरसेवक उद्धव साहेबातच राहिलेलो आहे, उद्धव ठाकरे बाळासाहेबासोबतच राहिलेलो आहे. कोणताही विषय आमचा नाही तिकडं.
तुम्ही आजपर्यंत जे शिवसेनेमध्ये काम केलं, एक सामाजिक दृष्टिकोनातून त्या पद्धतीने तुमची वाटचाल सुरू आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना पक्षामध्ये तुम्ही काम करीत असताना शिंदे गटाच्या आमदारांनी जे तुम्ही सांगताय की जुलमत हार घातला, बोलिलं, वाढदिवस होता, तर यानंतरची तुमची रणनीती कशी असणार आहे, कशा पद्धतीने कामकाज करणार आहात तुम्ही, काय सांगा?
साहेब, मला आज कमी जास्त तीस वर्ष झाले या उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या गटामध्ये तीस वर्ष झाले आणि मी या तीस वर्षापासून स्वतःच काम करतो याच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्येच. कोणत्याही पक्षाला आम्ही बळी पडणार नाही. त्याला वाटत असेल बाबा हा मशाल चिन्ह निवडून यायला आज आजच्या तारखेमध्ये, तर काहीतरी दिशाभूल करून आम्हाला जुल्म हार टाकणं, आम्हाला जुल्म दस्ती टाकणं हे आमच्या हृदयामध्ये नाही. आम्ही निष्ठावंत माणसं आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरेचेच. आम्ही आता बी तिथेच राहणार. त्याचं आमच्याबद्दल काही कोणाला दोष द्यायचं काम नाही आम्हाला.
या अगोदरचा जो व्हिडिओ व्हायरल झाला आपला, तर त्या व्हिडिओमध्ये तुम्ही म्हणत आहात की बांगर हे फाशी घेणार होते, मिशी काढणार होते, तर त्या याच्यावर कसं बघता तुम्ही? याच्यावर
आता त्याच्याविषयी आम्हाला तेवढं काही बोलायचं नाही साहेब. आम्ही बोलू बोलू कटाळून गेलो. आता बोलावं काय आम्हाला तेच कळेना.
उपयोग होत नाही.
आम्हाला बोलावं काय ते आम्हाला कळेना ना. आता कायला बोलायचं त्याला बोलून आमचं चिन्ह निवडून आल्यामुळे आम्हाला बोलता येत नाही आता त्या गोष्टीमध्ये. जे झाली घटना होत ठेस लागत राहते, होत राहते, ते आम्ही पाहू कुठं कुठं पावलावर पाव ठेस द्यायचं का नाही द्यायचं. तर आम्ही तर आता बी म्हणणार हजारो टक्के आमचा मशाल निवडून आलेला आहे, आम्ही मशालसोबतच राहणार.
येणारी जे मागील जे लोकसभा निवडणुका पार पडल्या, जो चार तारखेला निकाल आहे, शंभर टक्के खात्री मशाल निवडून,
हजारो टक्के खात्री आम्हाला आमची मशाल निवडून आली. आम्हाला हजारो टक्के, शंभर टक्के नाही, हजारो टक्के खात्री आम्हाला आमची मशाल भगवा झेंडा फडकलाच मशाल.
ज्यांनी तुमच्या गळ्यामध्ये हार टाकला, प्रवेश घेतल्यासारखं जाण जाणवून दिलं, सोशल माध्यमावर तुम्ही व्हायरल झाले, कसा संदेश द्याल त्यांना तुम्ही?
दादा, तुम्हाला सांगायचं काम आहे माझं की मी मंदिरात गेले असताना आमच्या महात्मा आपल्या अन्नपूर्णा स्वामीचा वाढदिवस होता, त्याच्यामुळे आम्ही मंदिरात गेलो वाढदिवस करताना. तितक्यात ते आमचे माणसं आले सगळे, आमदार फिमदार काही सगळे कार्यकर्ते तिथं आले. अण्णा आले, म्हणले काय त्याचं ते का बिचाऱ्यानं बोललो त्याचं त्याला माहीत. आले माझ्या गळ्यात दस्तीन हार टाकलं. जाहीर प्रवेश मिळाला का? जाहीर प्रवेश माझा असं माझ्या पोटामध्ये कोणचंही मन नव्हतं. आम्ही जाहीर प्रवेश आहे का नाही, त्याचं त्याला काय डोस केला तर त्याचं त्याला माहीत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा ज्या घोषणा देत होते.
हो, छत्रपती महाराज शिवाजी घोषणा झाल्या, आम्ही नाही घोषणा केल्या, त्याने घोषणा केल्या. मी शांत बसलो होतो आमदारासोबत. मी या घोषणा नाही केल्या आणि कोणत्याही काही केलं नाही आपण. मग त्यावेळेस मी म्हणलं असतं उद्धव ठाकरे तुम आगे बढो असं म्हणलं असतं त्याच्यामध्ये तर वातावरण चांगलं नाही ना ह्या गोष्टी.
हे होते माजी नगरसेवक औंढा नागनाथ येथील विष्णू जाधव यांनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे, मी कुठल्याही पक्षामध्ये प्रवेश केलेला नाही, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमध्ये मी या पक्षामध्ये कार्यरत आहे, त्याच पक्षाच्या माध्यमातून माझं कामकाज सुरू आहे आणि भविष्यातही याच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षामध्ये मी राहणार आहे. त्यांनी वाढदिवसाचं निमित्त करून मला बोलावलं आणि जुलमच गळ्यामध्ये हार टाकला आणि प्रवेश तुमचा झाला असं त्यांनी जाहीर केलं, मी जाहीर केलेलं नाही, अशी प्रतिक्रिया यांनी विष्णू जाधव यांनी यावेळी दिली. माझ्या सकाळी उद्यासह मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.